नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, K S academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, कृष्णा व डॅश या नदीचा संगम सांगली जिल्ह्यातील हरिपूर या ठिकाणी झाला आहे. कृष्णा व डॅश या नदीचा संगम सांगली जिल्ह्यातील हरिपूर या ठिकाणी झाला आहे. तर ऑप्शन क्रमांक एक वारणा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, भिवपुरी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यातील आहे? भिवपुरी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन रायगड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, चांदोली अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? चांदोली अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सांगली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक सिमेंट उत्पादन होते? भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक सिमेंट उत्पन्न होते? तर ऑप्शन क्रमांक एक झारखंड या राज्यामध्ये सर्वाधिक सिमेंट उत्पादन होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी कोणते भूआकार वाऱ्याच्या क्षरण कार्यामुळे तयार झालेले आहेत? खालीलपैकी कोणते भू आकार वाऱ्याचा क्षरण कार्यामुळे तयार झालेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक पानपोया, ऑप्शन क्रमांक दोन हम्मदा, ऑप्शन क्रमांक तीन भूछत्र खडक यारदांग, तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, नाथसागर धरण कुठे आहे? नाथसागर धरण कुठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक सातवा, कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगात आहेत? कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगात आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक विंध्य रांगामध्ये आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, खालीलपैकी कोणता किनारा भारताचा पूर्व किनारा भाग आहे? खालीलपैकी कोणता किनारा भारताचा पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कोरोमंडल किनारा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, शेतकऱ्यांना मिळणारे पीक कर्ज खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? शेतकऱ्यांना मिळणारे पीक कर्ज खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? तर ऑप्शन क्रमांक एक कमी मुदतीचे कर्ज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्याही उद्योग धोरणात एम आर टी पी कायदा रद्द करण्यात आला? कोणत्याही उद्योग धोरणात एम आर टी पी कायदा रद्द करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक चार औद्योगिक धोरण एकोणीसशे एक्क्याण्णव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, राष्ट्रीय काँग्रेसच्या इसवी सन अठराशे शहाऐंशी कलकत्ता अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? राष्ट्रीय काँग्रेसच्या इसवी सन अठराशे शहाऐंशी कलकत्ता अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन दादाभाई नौरोजी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, होम रूल चळवळ प्रथम कोणत्या देशात सुरू झाली होती? होम रूल चळवळ प्रथम कोणत्या देशात सुरू झाली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन आयर्लंड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर कोण होते? सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन गिरणी कामगार होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, पंचायत राज संस्थांना ग्रामसभा असे कोणी संबोधले? पंचायत राज संस्थांना ग्रामसभा असे कोणी संबोधले? तर ऑप्शन क्रमांक दोन आचार्य विनोबा भावे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, पुढीलपैकी कोणते चलन वाढीचं मागणीजन्य कारण नाही? पुढीलपैकी कोणते चलन वाढीचा मागणीजन्य कारण नाही? तर ऑप्शन क्रमांक चार साठेबाजी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, बँकेचा दर हे पद नियंत्रणाचे कोणते साधन आहे? बँकेचा दर हे पद नियंत्रणाचे कोणते साधन आहे? तर ऑप्शन क्रमांक एक संख्यात्मक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कात नाही? खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कात नाही? तर ऑप्शन क्रमांक चार मालमत्तेचा हक्क हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, भारतीय राज्यघटनेच्या कलम बारानुसार राज्य या संज्ञेत खालीलपैकी कोणती संस्था अंतर्भूत होत नाही? भारतीय राज्यघटनेच्या कलम बारानुसार राज्य या संज्ञेत खालीलपैकी कोणती संस्था अंतर्भूत होत नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन उच्च न्यायालय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अमरावती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, महाबळेश्वर आणि पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? महाबळेश्वर आणि पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक सातारा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी डॅश डॅश आहे. महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन ताडोबा आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, सध्या महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यानांची संख्या खालीलपैकी डॅश डॅश आहे. सध्या महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यानांची संख्या खालीलपैकी डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक एक सहा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, पेंच राष्ट्रीय उद्यानात महाराष्ट्रात आणि खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पेंच राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रात आणि खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार मध्य प्रदेशाशी संबंधित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? माथेरान हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन रायगड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, महाराष्ट्रात जिप्सम चे साठे कोठे आढळतात?
महाराष्ट्रात जिप्समचे साठे कुठे आढळतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पुणे व सिंधुदुर्ग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, देशातील पहिले स्पाइस पार्क कुठे आहे? देशातील पहिले स्पाइस पार्क कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान या ठिकाणी देशातील पहिले स्पाइस पार्क आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, भारतीय राज्यघटने निर्मिती दरम्यान संविधान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली? भारतीय राज्यघटनेच्या निर्मिती दरम्यान संविधान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली? तर ऑप्शन क्रमांक एक बी एन राव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, भारतीय संविधान सभेतील मूलभूत हक्कांच्या उपसमितीचे अध्यक्ष कोण होते? भारतीय संविधान सभेतील मूलभूत हक्कांच्या उपसमितीचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक चार जे बी कृपलानी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, कोणत्या मृदेस अपरिपक्व मृदा म्हणतात? कोणत्या मृदेस अपरिपक्व मृदा म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक चार पर्वतीय मृदा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक एन एच चौवेचाळीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, खालीलपैकी कोणता प्रदेश भारतातील उच्च भूकंप तीव्रता विभाग दर्शवतो? खालीलपैकी कोणता प्रदेश भारतातील उच्च भूकंप तीव्रता विभाग दर्शवतो? तर ऑप्शन क्रमांक तीन काश्मीर ते आसामपर्यंत हिमालयीन विभाग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, खालीलपैकी कोणती लस तोंडावाटे दिली जाते? खालीलपैकी कोणती लस तोंडावाटे दिली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन सालक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, पंडिता रमाबाईंना ब्रिटिश सरकारने कोणता खिताब दिला होता? पंडिता रमाबाई यांना ब्रिटिश सरकारने कोणता खिताब दिला होता? तर ऑप्शन क्रमांक एक केसरी हिंद हा खिताब दिला होता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादनात राज्य म्हणजेच डॅश डॅश. भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादन राज्य म्हणजे डॅश डॅश. तर ऑप्शन क्रमांक चार आसाम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, सरकारिया आयोग डॅश डॅश यासाठी अनुकूल होते. सरकारिया आयोग डॅश डॅश यासाठी अनुकूल होते. तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी एकही नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन चौतीस व्यंजने आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, दंड नसलेले अक्षर पुढीलपैकी कोणते? दंड नसलेले अक्षर पुढीलपैकी कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, भूल पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. भूल पडणे वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर ऑप्शन क्रमांक दोन भुरळ पडणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप तेच राहते? पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप तेच राहते? तर ऑप्शन क्रमांक एक किलो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, खालीलपैकी विशेषणाचे सामान्य रूप दर्शवणारा पर्याय निवडा. खालीलपैकी विशेषणाचे सामान्य रूप दर्शवणारा पर्याय निवडा. तर ऑप्शन क्रमांक चार हिरव्या हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन औरंगाबाद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, किमान वेतन कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? किमान वेतन कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी किमान वेतन कायदा संमत करण्यात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत कोणाला अग्रक्रम देण्यात आला? दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत कोणाला अग्रक्रम देण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक चार पोलाद उद्योग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर किती महिला राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष होत्या? भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर किती महिला राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष होत्या? तर ऑप्शन क्रमांक एक तीन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? तर ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, भारतातील पहिली राष्ट्रीय योगासन स्पर्धा दोन हजार एकवीसमध्ये कोणत्या राज्यात पार पडली? भारतातील पहिली राष्ट्रीय योगासन स्पर्धा दोन हजार एकवीसमध्ये कोणत्या राज्यात पार पडली? तर ऑप्शन क्रमांक चार ओडिसा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, महाराष्ट्र गडकऱ्यांचे बंड कोणत्या ठिकाणी झाले होते? महाराष्ट्रात गडकऱ्यांचे बंड कोणत्या ठिकाणी झाले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन कोल्हापूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, लेमरू हत्ती राखीव क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? लेमरू हत्ती राखीव क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन छत्तीसगड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झाली? बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक चार बक्सरची लढाई ही सतराशे चौसष्टमध्ये झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक पहिला, स्त्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा आहे? स्त्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पंडिता रमाबाई यांचा ग्रंथ आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, बावन्न कशी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा आहे? बावन्न कशी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा आहे? तर ऑप्शन क्रमांक चार सावित्रीबाई फुले यांचा ग्रंथ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या देशाने फेसबुकवर पूर्णपणे बंदी घातली आहे? कोणत्या देशाने फेसबुकवर पूर्णपणे बंदी घातली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन रशिया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, भारताची तेवीसवी महिला ग्रँडमास्टर कोण बनली आहे? भारताची तेवीसवी महिला ग्रँडमास्टर कोण बनली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक प्रियंका नुटक्की हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र सरकारने दोन हजार बावीस हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? महाराष्ट्र सरकारने दोन हजार बावीस हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन महिला शेतकरी सन्मान वर्ष हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन दादाजी भुसे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, भारताचे कृषी मंत्री खालीलपैकी कोण आहेत? भारताचे कृषी मंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन नरेंद्र सिंग तोमर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, शंभर कोटी कोरोना प्रतिबंधक लस देणारा भारत जगातील कितवा देश ठरला आहे? शंभर कोटी कोरोना प्रतिबंधक लस देणारा भारत जगातील कितवा देश ठरला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन दुसरा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, शंभर कोटी कोरोना प्रतिबंधक लस देणारा जगातील पहिला देश कोणता आहे? शंभर कोटी कोरोना प्रतिबंधक लस देणारा जगातील पहिला देश कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन चीन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जिंकणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण? ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जिंकणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण? तर ऑप्शन क्रमांक दोन मिताली राज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, दोन हजार एकवीस वर्षाचा महाराष्ट्रातील किती महिलांना नारी शक्ती पुरस्कार मिळाला आहे? दोन हजार एकवीस वर्षाचा महाराष्ट्रातील किती महिलांना नारी शक्ती पुरस्कार मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन तीन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, महाराष्ट्र राज्याचे अधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे मानव अधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार के के तातेड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, चंद्रपूर जिल्ह्यातील कनाळगाव येथे महाराष्ट्रातील कितवे अभयारण्य घोषित केले आहे? चंद्रपूर जिल्ह्यातील कनाळगाव येथे महाराष्ट्रातील कितवे अभयारण्य घोषित केले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पन्नासवे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप आतापर्यंत भारताने किती वेळेस जिंकलेला आहे? अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप आतापर्यंत भारताने किती वेळेस जिंकलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पाच वेळेस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, भाषा या नामाचे अनेक वचन कोणते? भाषा या नामाचे अनेक वचन कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन भाषा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, तो सुंदर पक्षी आहे या वाक्यातील सुंदर हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तो सुंदर पक्षी आहे या वाक्यातील सुंदर हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन विशेषण हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, राम आंबा खातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. राम आंबा खातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक कर्तरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, आता पाऊस थांबवा या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता पाऊस थांबवा या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक विद्यार्थी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, दशभुजा हा कोणत्या प्रकारचा समास आहे? दशभुजा हा कोणत्या प्रकारचा समास आहे? तर ऑप्शन क्रमांक चार बहुव्रीही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीत केले जाते? मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीत केले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन देवनागरी लिपीमध्ये मराठी भाषेचे लेखन केले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, केसाने गळा कापणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल? केसाने गळा कापणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल? तर ऑप्शन क्रमांक चार विश्वासघात करणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, एकच आईच्या पोटी जन्म घेतलेल्या बंधूंना काय म्हणतात? एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेल्या बंधूंना काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन सहोदर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, जो देशासाठी बलिदान करतो तो डॅश डॅश. जो देशासाठी बलिदान करतो तो डॅश डॅश. तर ऑप्शन क्रमांक चार हुतात्मा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, मराठीत एकूण किती विभक्ती मानल्या आहेत? मराठीत एकूण किती विभक्ती मानल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक आठ विभक्ती मांडल्या आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, दादासाहेब फाळके पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? दादासाहेब फाळके पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन चित्रपटाशी संबंधित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, वर्तमान काळाचे योग्य क्रियापद ओळखा. वर्तमान काळाचे योग्य क्रियापद ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक जिंकते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेत च्या तक्त्यांमध्ये काय म्हणून केला जातो? क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेत च्या तक्त्यामध्ये काय म्हणून केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन संयुक्त व्यंजन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, कोणतेही विशेष नाम डॅश डॅश असते. कोणतेही विशेष नाम डॅश डॅश असते. तर ऑप्शन क्रमांक तीन एकवचनी असते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, काखेत कळसा डॅश डॅश वळसा ही म्हण पूर्ण करा. काखेत कळसा डॅश डॅश वळसा ही म्हण पूर्ण करा. तर ऑप्शन क्रमांक दोन काखेत कळसा गावाला वळसा ही म्हण आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, खालीलपैकी डॅश डॅश हा पृथ्वीचा समानार्थी शब्द नाही. खालीलपैकी डॅश डॅश हा पृथ्वीचा समानार्थी शब्द नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन सरिता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, मौलाना आझाद संशोधन केंद्र कोणत्या शहरात आहे? मौलाना आझाद संशोधन केंद्र कोणत्या शहरात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन औरंगाबाद या ठिकाणी मौलाना आझाद संशोधन केंद्र आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, नंदुरबार जिल्ह्यातील तोरणामाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतावर वसलेले आहे? नंदुरबार जिल्ह्यातील तोरणामाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतावर वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार सातपुडा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, भारतातील पहिले वैद्यकीय महाविद्यालय अठराशे पस्तीसला कोठे स्थापन झाले? भारतातील पहिले वैद्यकीय महाविद्यालय अठराशे पस्तीसला कुठे स्थापन झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन कलकत्ता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, खालीलपैकी कोणता चित्रपट भारतातील पहिला देशी रंगीत चित्रपट होता? खालीलपैकी कोणता चित्रपट भारतातील पहिला देशी रंगीत चित्रपट होता? तर ऑप्शन क्रमांक दोन किसान का नाम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, खालीलपैकी कोणते राज्य भारताच्या पूर्व किनाऱ्यावर वसलेले नाही? खालीलपैकी कोणते राज्य भारताच्या पूर्व किनाऱ्यावर वसलेले नाही? तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, भारताने पहिले शासकीय दिव्यांगत्व क्रीडा केंद्र कोणत्या शहरात उभारले जाईल? भारताचे पहिले पहिले शासकीय दिव्यांगत्व क्रीडा केंद्र कोणत्या शहरात उभारले जाईल? तर ऑप्शन क्रमांक एक ग्वालियर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, डॅश डॅश या भागातील पठार मेवाड पठार व मारवाड पठार म्हणून ओळखले जाते. डॅश डॅश या भागातील पठार मेवाड पठार व मारवाड पठार म्हणून ओळखले जाते. तर ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान या भागातील पठार मेवाड पठार व मारवाड पठार म्हणून ओळखले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, भारतातील पहिले बाल न्यायालय कुठे सुरू करण्यात आले?
भारतातील पहिले बाल न्यायालय कोठे सुरू करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक दिल्ली या ठिकाणी भारतातील पहिले बाल न्यायालय सुरू करण्यात आलेले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, देशातील पहिले सेंद्रिय शेतीचे प्रशिक्षण देणारे राज्य कोणते? देशातील पहिले सेंद्रिय शेतीचे प्रशिक्षण देणारे राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक गुजरात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, मिशन इंद्रधनुष्य खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? मिशन इंद्रधनुष्य खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन लसीकरणाशी संबंधित आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, मिताग नावाने चक्रीवादळ ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये कोणत्या देशात आले होते? मिताग नावाचे चक्रीवादळ ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये कोणत्या देशात आले होते? तर ऑप्शन क्रमांक एक तैवान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, शून्य भेदभाव दिन कधी साजरा केला जातो? शून्य भेदभाव दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक एक मार्च दिवशी शून्य भेदभाव दिन साजरा केला जातो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, पाकिस्तान हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरला? पाकिस्तान हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरला? तर ऑप्शन क्रमांक चार रहमत खान यांनी वापरला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, खालीलपैकी कोणता क्रांतिकारक विचाराने नास्तिक व समाजवादी होता? खालीलपैकी कोणता क्रांतिकारक विचाराने नास्तिक व समाजवादी होता? तर ऑप्शन क्रमांक चार भगतसिंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, कोंडा न काढलेल्या धान्यातून लोह व डॅश डॅश मिळते. कोंडा न काढलेल्या धान्यातून लोह व डॅश डॅश मिळते. तर ऑप्शन क्रमांक दोन कॅल्शियम मिळते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, वस्तूंमधील गुरुत्व बल हे त्यांच्या डॅश डॅश असते. वस्तूमधील गुरुत्व बल हे त्यांच्या डॅश डॅश असते. तर ऑप्शन क्रमांक चार वस्तुमानाशी समानुपाती असते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, उकळत्या पाण्याला सतत उष्णता दिली असता डॅश डॅश होते. उकळत्या पाण्याला सतत उष्णता दिली असता डॅश डॅश होते. तर ऑप्शन क्रमांक तीन त्याच्या तापमानात बदल होत नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, मोजता येणार नाही असे त्यास काय म्हणतात? मोजता येणार नाही असे त्यास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक अगणित म्हणतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, पर्वत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्वत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन अचल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, आपल्या स्वाभाविक बोलण्याला काय म्हणतात? आपल्या स्वाभाविक बोलण्याला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन गद्य. आपल्या स्वाभाविक बोलण्याला गद्य असे म्हणतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल.